श्री स्वामी समर्थ. दीपावलीची लक्ष्मी प्राप्तीची सेवा आपल्या आर्थिक उन्नतीसाठी दीपावलीच्या काळात करावयाची सेवा व पाळावयाचे नियम हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधनं सांगणार आहे. दीपावलीची सेवा करावयाचा दीपावलीची सेवा करावयाचा कालावधी तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अष्टमी ते एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अमावस्यापर्यंत. या दिवसात आपल्याला दररोज ही सेवा करायची आहे. ही सेवा आपल्याला लक्ष्मी मातेची विशेष कृपा व्हावी व स्वामींची कृपादृष्टी नेहमी आपल्यावर राहावी यासाठी करायची आहे. तर यासाठी आपल्याला कमळगट्ट्याचे सोळा मणी लागतील. जर तुम्ही केंद्रातनं दीपावली संच आणला असेल तर त्याच्यात हे कमळगट्ट्याचे मणी, भारीत रक्षा, अत्तर वगैरे हे साहित्य आपल्याला मिळते. त्याच्यामुळे केंद्रातनं जर तुम्ही दीपावली संच आणला तर खूपच मस्त. तर आपल्याला या नऊ दिवसाच्या काळात कोणती सेवा करायची आहे? दररोज आपल्याला आपले घराचे प्रवेशद्वार हे स्वच्छ करून त्याला हळदीचे लेपन लावून प्रवेशद्वाराजवळ गायत्री पद्म व लक्ष्मी पद्म रांगोळी काढायची आहे. प्रवेशाच्या दोन्ही बाजूस रांगोळीने गायीचे व लक्ष्मीचे पावले काढून रांगोळीवर हळदी कुंकू व्हावे. दररोज देवासमोर गाईचा शुद्ध तुपाचा दिवा व धूप लावावा. घरात गोमूत्र शिंपडवावे. तर अश अभिषेक, दुसरी सेवा अभिषेक. अष्टमी ते अमावस्येच्या दरम्यान कुलदेवतेच्या टाकावर एक किंवा सोळा वेळा श्रीसुक्त म्हणून अभिषेक करावा. तसेच स्वामी महाराजांच्या मूर्तीवर एक किंवा सोळा वेळा श्रीसुक्त किंवा पुरुषसूक्ताचा अभिषेक करून मूर्तीला अत्तर लावावे. मूर्ती नसल्यास फोटोला अत्तर लावावे. कुंकुमार्चनची सेवा तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ साडेनऊ ते स संध्याकाळी साडेसहा या दरम्यान कुंकुमार्चन करावे. कुलदेवतेच्या टाक तामाने ठेवून त्यावर पाच बोटाने एकशे आठ वेळा नवार्ण मंत्र म्हणून कुंकू व्हावे व महिलांनी तेच कुंकू वर्षभर आपल्या कपाळावे कपाळाही लावावे. भारीत रक्षा अष्टमीपासून ते अमावस्यापर्यंत रोज सायंकाळी हातात यज्ञाची विभूती व पिवळ्या मोहरी घेऊन त्यावर कालभैरव अष्टक अकरा वेळा, वल्गासूक्त एक किंवा अकरा वेळा, श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ म्हणावं व ही भारीत रक्षा घराच्या चौफेर टाकावी. यामुळे आपलं घराचे वर्षभर रक्षण होत असते. घरात असणारी निगेटिव्हिटी ही निघत असते. यामुळे ही भारीत रक्षेची सेवा तुम्ही करावी. भारित रक्षा ही आपण जो दीपावली संच आणत असतो त्याच्यात आपल्याला मिळते, नाहीतर केंद्रात किंवा जिथं स्वामींचा मठ असेल त्या यज्ञकुंडातली रक्षा घेऊन यायची आणि पिवळी मोहरी घ्यायची. यज्ञकुंडातली रक्षा कोणता का असेना ते चालते, किंवा स्वामींची रक्षा जी असते अगरबत्तीची ती पण चालते, पण शक्यतोवर यज्ञकुंडातली रक्षा राहिली तर ती जास्त प्रभावशाली असते. तर स्वामींच्या मठात किंवा केंद्रातनं तुम्ही ती यज्ञकुंडातली रक्षा घेऊन यायची आणि पिवळ्या मोहरीची ही भारीत रक्षेची सेवा करायची. कमळगट्ट्याचे मणी, कमळगट्ट्याचे मण्यांची सेवा तर अष्टमीपासून ते अमावस्येपर्यंत या आठ दिवसाच्या कमळगट्ट्यांची दररोज दोन मणी हातात घेऊन त्यावर श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ जप व षोडशी मंत्र सोळा माळा सोळा वेळा, कल कमलात्मक मंत्र एक वेळा एक माळ ही सर्व सेवा करावी व ती मणी ते मणी एका डब्बीत बाजूला ठेवावेत. अशी सोळा मण्यांची रोज दोन याप्रमाणे आठ दिवसात आपल्याला ही सेवा पूर्ण करायची आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल किंवा महिलांना पिरियडचे प्रॉब्लेम असतात, जर तुम्ही ही सेवा जेव्हा तुमचे पिरियड्स गेल्यानंतर चालू केली तरीही चालते. यज्ञ यज्ञ हवन कसे करायचे? तर यज्ञ हवन हे आपल्याला अमावस्येच्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी आपली जेव्हा सोळा मण्यांवर सेवा पूर्ण होते आणि नवव्या दिवशी आपल्याला ही यज्ञ हवनाची सेवा करायची आहे. नेहमीप्रमाणे दोन मण्यांची सेवा झाल्यानंतर घरात एखादं लोखंडी पाटीवर यज्ञकुंड ठेवावा. देवासमोर लावलेल्या दिव्यावरून यज्ञकुंड पेटवून घ्या. देवासमोर अग्नी प्रज्वलित झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ मन श्री स्वामी समर्थ मंत्र अकरा वेळा, गायत्री मंत्र चोवीस वेळा, नवार्णव मंत्र सोळा वेळा या मंत्रांनी गाईच्या तुपाने यज्ञकुंडात स्वाहाकार स्वाहा म्हणून स्वाहाकार करा. तोपर्यंत जे आपण कमळगट्ट्याच्या सोळा मणींची सेवा केलेली असते ते सोळा मणी डब्बीत ब ठेव डबीत तुपात भिजवून ठेवा, म्हणजे ते चांगले भिजतील आणि आपण स्वाहाकार करताना ते चांगल्या प्रकारे जळतील अस म्हणून ते तुम्ही तुपात भिजवून ठेवा थोडा वेळ आणि मग ती सेवा करा. वरील मंत्राच्या स्वाहाकारनंतर स्वामी समर्थ मंत्राचा स्वाहाकारानंतर तुम्हाला त्या कमळगट्ट्याच्या प्रत्येक एका मणीवर हात एक मणी हातात घ्यावा, त्यावर कमलात्मक मंत्र सोळा वेळा म्हणावा व तो मणी अग्नीत स्वाहा म्हणून टाकावा, त्या मण्याचे हवन करावे. असे सर्व सोळा मणीचे हवन करावे. ही सेवा वर्षभरासाठी आपल्याला आर्थिक स्थिरता, मानसिक शांती, उन्नती आणि प्रगती यासाठी ही सेवा आहे.
झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.